सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे नंदुरबार जिल्ह्यात जोराने वाहू लागले आहेत. या अनुषंगाने शहादा तालुक्यातील महासावद येथे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्त्यांच्या एका कोणसभेदरम्यान तापीकाठचे की मुन्ना दादा रावल व अभिजीत दादा पाटील यांचे जोरदार भाषण.
सरपंचाला विचारत नाही, सदस्याला विचारत नाही. एक महिन्यापूर्वी, 3 महिन्यापूर्वी कॉन्क्रिटीकरण झालेली गल्ली फोडून टाकली, ती कधी सुधरेल माहिती नाही. इतकी वाईट परिस्थिती आहे साहेब, आणि आमच्या खासदार ताई त्याच्यावर बोलायला तयार नाही. या जिल्ह्याचे शासकीय नोकर असतील, सर्व पगारदार नोकर असतील, सरकारी कर्मचारी असतील, सगळे परेशान आहेत, कारण की टक्केवारीच सुधरू देत नाही त्यांना. 3 खिडकी योजनेच्या बाबतीमध्ये सांगितलं, इतके परेशान आहेत साहेब, ग्रामसेवक पासून तर जिल्हा परिषदेच्या सीईओ पर्यंत सगळे परेशान. एकाने अतिशय चांगलं मला सांगितलं, एक कर्मचारी सरकारी कर्मचारी भेटला, तो म्हणे दादा जर नोटा आणि गावित साहेब यांच्या परिवारामध्ये जर कधी कॉम्पिटिशन लागली तर नोटा सुद्धा यांची डिपॉझिट.
तुम्ही जबाबदारी पार पाडायची आहे. ही लढाई तुमची आहे, ही लढाई कार्यकर्त्याची आहे, ही लढाई या जिल्ह्यातल्या सरपंचाच्या सन्मानाची लढाई आहे, ग्रामपंचायत सदस्याची लढाई आहे. तुमच्या सरपंचाची काय किंमत आहे? इथं किती सरपंच आलेले आहेत? सरपंच आले आहेत का इथं? हा, सरपंच आहेत का? हात वर करा, सरपंच किती आहे? ग्रामपंचायत सदस्य यांना विचारा, यांची काय लायकी त्यांनी काढून ठेवली. यांना मान नाही, सन्मान नाही. जो गावाचा प्रथम नागरिक आहे त्याला पाणी पाजत नाही, त्याला दिवसभर बसवतात आणि ठेकेदार प्रमा घेऊन मागच्या दाराने पळून जातात. आणि या जिल्ह्याची तर ही परिस्थिती करून ठेवली आहे. खरी आहे का नाही? म्हणून ही लढाई कार्यकर्त्याची आहे, ही लढाई सन्मानाची आहे, ही लढाई सरपंचाच्या मान सन्मानाची आहे. सरपंच म्हणजे तुमचं गाव. तुम्ही जरी विरोधात असला तरी तो जेव्हा निवडणूक म्हणून निवडतो तेव्हा तो गावाचा मालक असतो, गावाचा प्रथम नागरिक असतो. त्याचा अपमान केला म्हणजे गावाचा अपमान केला. अरे तुम्ही दिवस दिवसभर लोकांचे तारकट ठेवता, तुम्ही लोकांना न्याय देऊ शकत नाही. जिल्हा परिषदचा बाजार मांडून ठेवता, लोकांना गावामध्ये काम करत असताना तुम्हाला काही जाणवत नाही का? मी अभिजित दादा आत्ता आलो, तुमच्या अवघ्यापासून रस्ता किती कोटीचा आहे माहिती आहे का तुम्हाला? 40 कोटीचा रस्ता आहे. किती कोटी? 40 कोटी मध्ये किती शून्य असतात आणि त्या रस्त्याची काय परिस्थिती करून ठेवली. अरे किती खाणार आणि कुठं ठेवणार? पचेल तेवढंच खा, नाही तर ओकलं जाणार आणि जनता तुम्हाला सोडणार नाही. ही अशी परिस्थिती आहे. तुम्ही येतायत, किती दिवसापासून त्या रस्त्याचं काम चालू आहे? किती दिवस झाले?
2 वर्ष झाले. अशी जरी परिस्थिती असेल आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर जात असाल तर तुमचं रक्त सळसळ करायला पाहिजे. तुम्ही तर या लोकांना बोलू नाही दिलं पाहिजे. तुम्ही तर या लोकांना तुमच्या गावामध्ये खरं म्हणजे मत मागायचा अधिकार नाहीये. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुमच्याकडे परत कधी आले तर हा जाब त्यांना विचारा. या रस्त्याचे फोटो त्यांना उद्या टाका. मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की तुम्ही त्या रस्त्यावर उभे राहा, फोटो टाका आणि खासदाराला पाठवा. ताई, आपलं कारकिर्दी आहे, त्यांना त्याचं उत्तर मागा. ही तुमच्यामध्ये जबाब जेव्हा तुम्ही हे करणार तेव्हा लोकप्रतिनिधी तुमचं काम करणारा असेल. म्हणून मी तुम्हाला एक विनंती करायला आलेलो आहे की 13 तारखेला आपल्याला फार मोठ्या संख्येने आपल्या गावातनं, आपल्या बाजूतनं, आपल्या गल्लीतनं मतदान काँग्रेसला करून घ्यायचं आहे. आपलं मतदान करायचं आणि कूलरमध्ये जाऊन झोपायचं नाही. गावातलं प्रत्येक मतदान झालं पाहिजे आणि ते आपल्यालाच झालं पाहिजे, पंजालाच झालं पाहिजे. ही जबाबदारी आपल्याला स्वीकारायची आहे आणि तुम्ही गावागावामध्ये जाऊन हे काम कराल अशी एकदा विनंती करतो. परत एकदा विचारतो, कोणाला मत देणार? कोणाला मत देणार? कोणाला मत देणार? धन्यवाद.